अरे वंश, तो बघ योगेश येतोय.
अरे काय म्हणतोस, गाडी लावतो आधी भाई, अगोदर गाडी लाव.
चल.
मग मयूर खूप दिवसानंतर आला आणि बिझनेस कसा चालू आहे तुझा?
मी एकदम मस्त आहे आणि बिझनेस पण एकदम छान चालू आहे यार. पण आपला डी दिसत नाहीये, आला नाही का आज? एक काम करा ना, त्याला कोणतरी कॉल करा ना. माझा मोबाईल येताना स्विच ऑफ पडला होता.
अरे यार थांब, मी करतो.
हा कर. बाकी तुमचं काय चालू?
माझं काय चाल.
एकदम मस्त.
अरे त्याचा फोन स्विच ऑफ येतोय.
ठीक आहे, नको करू मग कॉल.
ओके.
चाय आले. ठीक आहे. नाही, आम्हाला या अरे डी, आलास तू?
अरे खरं तर हा प्रश्न मी विचारायला पाहिजे आणि तू मला विचारतोयस का?
अरे मी आलो तेव्हाच तुला कॉल करणार होतो, पण तुझा फोन बंद आहे ना.
अरे आडे, तुझा फोन तर बंद आहे.
हा बंद आहे फोन.
हे काय चालू आहे? एक तर तुझी इच्छा नाही भेटायची, वरून कारण पण सांगतोयस का? अरे वा, आता खोटं पण बोलायला लागलास मला. छान आहे तुझं.
अरे यार डी सोड ना, आताच आला तो, केला असता तुला पण कॉल, पण तू का नाराज होतोय?
अरे तू का नाराज होतोय म्हणजे? अरे लहानपणाचा जिवलग मित्र आहे, इतक्या वर्षाची आमची मैत्री आहे, नेहमी सोबत खेळलेलं आहे, सोबत खाल्लेलं आहे, सोबत राहिलेलं आहे, सोबतच भांडणं सुद्धा केलेलं आहे. आणि आता काही महिन्यापासून लांब काय गेला तर पूर्णपणेच विसरलाय.
डी, मान्य आहे मित्रा, तू नाराज आहेस, तर चुकी आपली नाहीये रे, सध्याची सिच्युएशनच तशी आहे.
अरे जिगरी मित्र म्हणतोय मी तुला आणि तू इग्नोर करतोयस मला. सोड.
अरे जाऊ दे त्याला, चुकी तुझी नव्हती, एवढं कशाला ऐकून घेतोस त्याचं?
ऐकून घेतलं मी त्याचं, कारण मला मैत्री निभवायची आहे, तोडायची नाही. त्याला भावांना येते. आणि हा, मैत्री जपायला शिका, कारण मैत्री तिथं तुझं काम येते, तिथं परिवार तुझा येत नाही. येतो.
वनव्यामध्ये गारव्यासारखा.